ग्रामपंचायत बेल्हे व प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं ओम शांती ऑर्गॅनिक अँड हेल्थ या शिबिराचे आयोजन. मिशन व्याधीमुक्त जीवन या शीर्षकाखाली ओम शांती ऑर्गॅनिक अँड हेल्थ he team Japanese technology मशीनच्या सहाय्याने पूर्ण बॉडी चेकअप करून मानवी शरीराच्या पूर्ण तपासण्या करून 151 पानी ईमेल रिपोर्ट देत असल्याचं चित्र आज बेल्हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. हे शिबिर या ठिकाणी का आयोजित केलेलं आहे, ओम शांती ऑर्गॅनिक अँड हेल्थचा उद्देश काय, याविषयी या टीमचे प्रमुख जितेंद्र पुंडे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली, पहा संपूर्ण व्हिडिओ. बेल्हे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ओम शांती organic and health Japanese technology मशीनच्या साहाय्याने फुल बॉडी चेकअप, मानवी शरीराच्या पूर्ण तपासण्या याचं शिबिर ग्रामपंचायत बेल्हे आणि प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे यांच्या सहकार्याने होत आहे.
तुम्ही असं काही डायलॉग करण्यानंतर त्रास नाही होणार. काय नायकोडे सर आले, शेरकर सर आले.
आपल्या समेत पाहिलं तर ही टीम संपूर्णतः या ठिकाणी तपासणीचं काम करत आहे. आपण त्यांच्याशी काही चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी जायचं आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
काय उद्देश आहे आज प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण शिबिराचं आयोजन केलेलं आहे?
आज बेल्हे ह्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ग्रामपंचायत बेल्हे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तथा कर्मचारी आणि आपला जो PSCचा बेल्हेचा कर्मचारी वर्ग आहे त्यांनी स्वयंस्फूर्तीने मानवी शरीराच्या तपासण्या व्हाव्यात म्हणून जे काही इच्छा किंवा जे काही मार्गदर्शन रूपी सेवा ग्रामपंचायतला आणि ग्रामस्थांना ऑफर केली होती ओम शांती हेल्थ आणि ऑर्गनायझेशनने, त्याला त्यांनी होकार दिला, सकारात्मक होकार दिला. आणि अगदी पहिल्या दिवशी पाहता फार चांगला लोकांचा रिस्पॉन्स आहे, लोकांना त्याची गरज आहे.
हे 151 पानी मेडिकल रिपोर्ट म्हणजे काय असतं?
आणि साधारणतः मशीन जेव्हा बॉडी स्कॅन करतं तेव्हा शरीरातले प्रत्येक पेशी म्हणण्यापेक्षा प्रत्येक ऑर्गन, तिथे आजपर्यंत झालेले ऑर्गनवरचे इफेक्ट डिफेक्ट किंवा शरीरामध्ये काय कमतरता आहे किंवा किती टॉक्सिन्स जास्त आहेत किंवा याला किती आणि कसं पुढे हॅमरेज होऊ शकतं किंवा आरोग्य किंवा माणसाचं आयुर्मान घातक होण्यापेक्षा माणूस डेंजरस या सिच्युएशनमध्ये जाण्याच्या अगोदरची प्रिव्हेन्शन्स माणसाला ह्या 150 पाणी ई रिपोर्टमध्ये मिळतील.
आता हे जे शिबिर या ठिकाणी आयोजित केलंय, याला काही शुल्क आहे का मोफत आहे?
याला तपासणीला कुठलंही शुल्क नाही. याच्या तपासणीसाठी साधारणपणे बाहेर 70 ते 80 हजार रुपये खर्च होतो. याचा कुठल्याही प्रकारे आपण मेहनताना, शुल्क, शाबासकी कुठल्याही पद्धतीची बेल्हेकरांकडून, बेल्हे ग्रामस्थांकडून किंवा बेल्हे ग्रामपंचायतकडून घेतलेली नाही.
अशी किती शिबिरं तुम्ही आतापर्यंत केलेली आहेत? किती लोकांना याचा फायदा झालेला आहे?
महाराष्ट्रामध्ये साधारणतः शेकडो शिबिरं झाली आणि आणखी शिबिरं ही होत राहतील. हा जो काही पाळा आहे, हा जोपर्यंत माणसाच्या शरीरातलं विष किंवा वात संपत नाही, मधुमेह किंवा हृदयविकारासारख्या गोष्टी ज्या आज घरोघरी पोचलेल्या आहेत त्याचं संख्या, त्याचं प्रमाण कमी होत नाही, तोपर्यंत अशी शिबिरं ही चालू राहणार.
आज बेल्हे गावामध्ये शिबिराचं आयोजन आहे. किती पेशंट आले तुमच्याकडं किंवा किती रुग्णांनी तपासणी केली? कसा रिस्पॉन्स आहे? लोकांमध्ये जागरूकता आहे का?
एक साधारणतः 150 लोकांचं येणं झालं. आत्तापर्यंत 100 लोकांच्या तपासण्या झाल्या आणि त्याच्याही पुढे लोकांमध्ये इतकी जागरूकता आहे किंवा मी खरंच कौतुक करतो या गावकारभाऱ्यांचं की त्यांनी हेल्थ अवेअरनेस इतकं चांगलं रुजवलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ह्या प्रकारचे कॅम्प घेत असताना लोक ज्या प्रमाणात येतात त्याच्या कितीतरी जास्त प्रमाणात बेल्हेमध्ये लोक आली. म्हणजे याच्यामध्ये मूळतः कसं आहे की लोकांकडे अवेअरनेस आहे, परंतु गाव कारभाऱ्यांकडे अवेअरनेस चांगला आहे.
तुम्ही किती लोक आता या ठिकाणी काम करतात? किती मशीन लावलेले आहेत?
एक साधारणतः आता 2 मशीन्स, 2 लॅपटॉप, 2 कॉम्प्युटर लावलेले आहेत आणि बऱ्यापैकी हा स्टाफ आहे. या छाया मॅडम आहेत, या कांचन मॅडम आहेत, हे नायकोडी साहेब आहेत. नायकोडी साहेब शेतीमध्ये जास्त पाहतात. पलीकडे आमचे शेरकर साहेब आहेत, त्याच्यानंतर चैताली मॅडम म्हणून आहेत आणि आदिती मॅडम म्हणून आहेत. तर मशिनिस्ट प्लस एक साधारण 8 ते 10 लोकांचा स्टाफ असतो.
ओम शांती ऑर्गॅनिक हेल्थ केअर सेंटरच्या वतीनं बेल्हे या गावामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
150 लोकांनी आज याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. हे मशीन आहे, त्याच्यावरती तपासणी मोफत केली जाते. ज्यांना आवश्यकता आहे औषधांची त्यांना औषधही या ठिकाणी पुरवले जातात. मला वाटतं औषधांनंतर सवलतीच्या दरामध्ये औषधही पुरवली जातात.
सवलतीच्या दरात.
माणसाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आजच्या युगामध्ये निरोगी माणूस कोण असं सापडणं हे दुर्मिळच आहे. परंतु त्यातही ज्या लोकांना काही व्याधी आहेत त्याच्यावरती उपचार करण्याचं काम हे ओम शांती ऑर्गॅनिकची टीम करत आहे. ओम शांती ऑर्गॅनिक हेल्थ केअरला भेट द्या आणि निरोगी राहा. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.